मीडिया मॉनिटरिंग खासगी संस्थेकडे देण्याचा निर्णय सरकारने मागे घ्यावा. मागणीसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा बीडच्या वतीने जिल्हाधिकारी यांना पेन भेट देऊन लेखणी बंद आंदोलन संपन्न. बीड प्रतिनिधी. महाराष्ट्र सरकारने वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण करण्याचे काम मीडिया मॉनिटरिंग खासगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे. हा निर्णय सरकारने मागे घ्यावा असे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यांना प्रतिकात्मक स्वरूपात पेन देऊन लेखणी बंद आंदोलन पत्रकारांनी केले. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर सरकारच्या विरोधात निदर्शने करून न्याय हक्काची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा बीडच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश संघटक संजय भोकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे साहेब, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे सर, प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य समन्वयक नितीन शिंदे, प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे साहेब यांच्या संकल्पनेनुसार पत्रकार संघाचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत सरकारला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत बीड जिल्हा शाखेच्या वतीने मीडिया मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा निर्णय सरकारने मागे घ्यावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात पुढे म्हटले आहे की पत्रकारितेचा मुख्य हेतू जनतेपर्यंत सत्य व वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवणे हा आहे. मात्र सरकारकडून या कामासाठी खासगी संस्था नेमण्याचा निर्णय घेतल्याने बातम्यांवर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादली जाण्याचा धोका आहे. हा निर्णय सरकारविरोधी मतप्रवाह दडपण्याचा आणि प्रसारमाध्यमांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न असल्याचे दिसते. देशाच्या लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या स्वतंत्र भूमिकेचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या निर्णयाला तीव्र विरोध करत आहे. सरकारने पारदर्शकता न ठेवता खासगी संस्थेला हे काम सोपवणे म्हणजे माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न आहे. सरकारकडून लादली गेलेली ही अघोषित आणीबाणी त्वरित मागे घ्यावी असे निवेदन बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक यांना महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कार स्व. यशवंतराव चव्हाण माननीय मुख्यमंत्री यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक मार्च 12 रोजी सकाळी 11.30 वाजता देण्यात आले. यावेळी सरकारने जर निर्णय मागे घेतला नाही तर मुंबई मंत्रालयासमोर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईतर्फे राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा ज्येष्ठ संपादक शेखर कुमार, बीड जिल्हा शाखेचे जिल्हाध्यक्ष अमजद खान पठाण, जिल्हा सचिव शेख वसीम, पत्रकार हल्ला विरोधी समितीचे जिल्हाध्यक्ष शेख ताहेर, जिल्हा सचिव शेख अब्दुल, महिला जिल्हाध्यक्ष शेख आयेशा, महिला जिल्हा सचिव परा अनुप्रिता मोरे, जिल्हा संघटक राईस खान, उपाध्यक्ष जगन्नाथ परजणे, संपर्क प्रमुख नितेश उपाध्याय, जिल्हा कायदेविषयक सल्लागार अँड नितीन पवार, शहराध्यक्ष सचिन बोंबडे, शहराध्यक्ष बाळासाहेब कांबळे, प्रसिद्ध दीपक प्रमुख लक्ष्मण गायकवाड, नंदा भंडारे, आरती कोरडे, किशोर सोनवणे, अमोल अहिरे, ज्योती तुसांबड, दत्ता काटे यांच्यासह बीड जिल्हा कार्यकारिणीवरील प्रमुख पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील निवेदनाची प्रतिलिपी बीड येथील जिल्हा माहिती कार्यालयमध्ये पत्रकार संघाचे वतीने देण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्यासमोर लेखणी बंद आंदोलन. महाराष्ट्र राज्याचे पहिले माजी मंत्री, संवेदनशील आणि अभिव्यक्तित्व स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीचे औचित्य साधून बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक साहेब यांना प्रतिकारात्मक स्वरूपात पेन भेट देऊन पत्रकाराने आपले अनोखे लेखणी बंद आंदोलन केले.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री संजय भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष मान्य श्री गोविंदजी वाकडे सर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यभरामध्ये आज पत्रकार लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करत आहेत. बीड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही लेखणी बंद आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन करत आहोत की जे सरकारने खाजगी मीडियाला जो खाजगीकरण करण्याचा त्यांचं धोरण आहे, आमच्यावर जो वास ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, म्हणजे सरकारवर आतापर्यंत माध्यमांची नजर राहिली, मात्र आता सरकार माध्यमावर नजर ठेवण्याचं कटकारस्थान करत आहे. या त्यांच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. सरकारने आमचं जे लेखणीचं स्वातंत्र्य आहे ते लेखणीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं अशी आमची त्यांना मागणी आहे. आणि जो मीडिया त्यांनी जो सरकारी मीडियावर मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा जो निर्णय घेतला आहे, ती मॉनिटरिंग सेंटर साठी जे 10 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेत, तो निर्णय शासनाने आत्मघातकी निर्णय तो असल्याकारणानं तो निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं लवकरच मंत्रालयाच्या समोर या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपात राज्यव्यापी त्या ठिकाणी मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करू असं आम्ही या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. राज्य सरकारच्या निर्णयाचा, राज्य सरकारच्या निर्णयाचा, पत्रकारितेचे स्वातंत्र्य अबाधित राहावे,
राहिलेच पाहिजे.
पत्रकारितेचे स्वातंत्र्य.
पाहिजे.